नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5 या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा विजेता सूरज चव्हाणने काही दिवसापूर्वीच तो लग्न करणार असल्याचं सोशल मीडियावर जाहीर केलं होतं. आता सूरजची बायको नेमकी कोण आहे याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. लवकरच सूरज बायकोचा चेहरा सर्वांसमोर आणेल असं अंकिताने मध्यंतरी तिच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. अखेर अंकिताने सूरजच्या होणाऱ्या बायकोला सगळ्यांसमोर आणलं आहे. नुकतंच अंकिता म्हणजेच कोकण हार्टेड गर्लने सूरजच्या आणि त्याच्या बायकोच्या केळवणाचा एक व्हिडिओ जाहीर केला आहे. शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये सूरजच्या होणाऱ्या बायकोची पहिली झलक पाहायला मिळते. सूरजच्या बायकोचं नाव संजना असं आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरने नुकतंच या दोघांचं केळवण मोठ्या थाटामाटात केलं. यावेळी सूरजने होणाऱ्या बायकोसाठी खास उखाणा देखील घेतला. यावेळी तिचं नाव संजना असल्याचं सर्वांना सांगितलं. सूरज म्हणतो, बिग बॉस जिंकून झालं माझं स्वप्न पूर्ण. संजनाचं नाव घेतो, म्हणालो होतो ना आधी करिअर नंतर लग्न. यावेळी सूरजच्या होणाऱ्या पत्नीने देखील त्याच्यासाठी खास उखाणा घेतला. यावेळी संजना म्हणते, बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको, सूरज रावांचं नाव घेते, मीच त्याची होणारी बायको. दरम्यान अंकिताने यावेळी या दोघांच्या केळवणासाठी जय्यत तयारी केली होती. फुलांची सजावट तसेच सूरज व संजनासाठी खास पुरी भाजीचा बेतही केला होता. यावेळी या दोघांचे खास औक्षण करून त्यांना भेटवस्तू देखील दिल्या. या व्हिडिओला अंकिताने सूरज आणि संजनाचं केळवण असं कॅप्शनही दिलं आहे. हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर सूरज आणि त्याच्या होणाऱ्या बायकोवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर सूरज आणि संजना ही जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.